नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. नाश्त्याला आज गरमागरम पोहे आणि आपला आलं आणि काळी मिरीचा चहा रेडी आहे. इथे अरविंद बाहेर बसलाय, ही त्याची पद्धत आहे गाडीवर बसायची. <laughs> तर आजचा दिवस आता चालू झालेला आहे. ब्रेकफास्ट वगैरे करून आज थोडा बाहेर जायचा विचार करत होते, पण त्याच्या अगोदर म्हणलं जरा जेवण वगैरे रेडी करूया, म्हणजे आल्यावर जेवायला बरं. तर जेवणासाठी मी काल रात्रीच आहे ना डाळ भिजत घातली होती आणि ही पंचरत्न डाळ मी बनवते आहे. त्याच्यासाठी मी घेतलं होतं तूर डाळ आणि मुगाची हिरव्या सालीची डाळ आणि चणा डाळ आणि तुरीची डाळ असं यांचं प्रमाण आहे. आणि हे मी माझ्याकडे एकदम छोटंसं असं वाटी आहे, त्या वाटीच्या प्रमाणानुसार मी घेतलेली आहे. त्याच्यामुळे असं एक्झॅक्ट माप नाही आहे. फक्त या सगळ्या डाळी ज्या आहेत, फक्त हिरव्या सालीची डाळ आहे ती मी सकाळी भिजवली होती, बाकीच्या डाळी मी ओव्हरनाईट भिजवल्या होत्या, त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि हिरवी डाळी जी आहे सालीची डाळ ती मी सकाळी भिजवली, कारण ती तर लगेच भिजते, त्याच्यामुळे ती ओव्हरनाईट भिजवायची गरज नाही आहे. आणि कुकरला मस्तपैकी मी सहा ते सात शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता मी फोडणीची तयारी करते. तर फोडणीसाठी पहिल्यांदा दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये जिरं टाकते, जिरं सॉरी जिरं नाही, मी हिंग टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी टाकला आहे एक मीडियम आकाराचा कांदा. तर कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. ही जी डाळ मी बनवते आहे पंचरत्न डाळ, ही इतकी सुंदर बनते आणि तुम्ही नक्की ट्राय करा, कारण हिरव्या सालीची डाळ जी असते मुगाची ती आपण मोस्टली जास्त नाही खात, पण ही डाळ त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर इतकी सुंदर डाळ होते जी आपण हॉटेलमध्ये खातो दाल तडका, सेम तसंच फ्लेवर येतं या डाळीचं आणि खूप खूप जास्त पौष्टिक अशी ही डाळ आहे. त्याच्यामध्ये मी आता टाकलेला आहे पाव चमचे मी टाकलेली आहे राई. राई छान फुलली की त्याच्यामध्ये आपण टाकूया पाव चमचे जी जिरं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट आहे ती तुम्ही ॲड करू शकता. मी विसरले होते टाकायला, तुम्ही ह्याच्यानंतर लगेच ॲड करू शकता. तर मी आता टाकलेला आहे पाव चमचा हळद आणि बाकीचे जे रुटीन मसाले आहेत ते मी आता त्याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यामध्ये मी एक चमचा आले सॉरी लाल तिखट टाकलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती, एक चमचा आहे धणापूड. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण सोबत त्याच्यामध्ये ॲड करूया टोमॅटो. तर टोमॅटो तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही डाळ शिजवताना पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही आताच टाका, म्हणजे एक छान अशी ग्रेव्ही तयार होईल आपली. आणि आता हे थोडासा मला मसाला ड्राय वाटतो आहे म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते मी, म्हणजे तळाशी चिकटायला नको म्हणून. आणि आपण झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं छानपैकी हा मसाला आपण शिजू देऊया.
ही जी भा डाळ आहे ती इतकी खायला खूप मस्त लागते. जसं आपण हॉटेलमध्ये डाळ तडका वगैरे खातो ना, सेम तशीच ती टेस्ट लागते. तुम्ही ट्रस्ट करा. आणि त्याच्यासोबत ही इतकी हेल्दी व्हर्जन आहे डाळीचं, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला घरच्यांना सगळ्यांना आवडेल. घरी काही कोणी पाहुणे येणार असतील, काही सणवार असेल तरी जरा वेगळ्या पद्धतीची डाळ केली तर सगळ्यांना पण छान वाटते, आपल्याला पण छान वाटते. तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही बघू शकता आपलं जे तेल आहे ते ऑलरेडी मसाल्यानी सोडलेलं आहे. किती मस्त अशी तरी याला चालू झालेली आहे. तर मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेते. आणि आपला टोमॅटो पण ऑलमोस्ट शिजलेला आहे. टोमॅटो लगेच शिजतो, त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही, फटाफट होणारी डाळ आहे ही. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते आणि मी झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं मी वाफ काढून घेते. सात ते आठ मिनटं मी बरोबर वाफ काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान शिजलेला आहे, तेल पण छान सेपरेट झालेलं आहे आणि वास तर इतका सुंदर येतो आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकली आहे. तुम्ही फोडणीच्या वेळेला अगोदरच टाका आणि आता टाकली तरी काही हरकत नाही आहे, टेस्टमध्ये काही फरक पडणार नाही आहे. आणि ही रेडीमेड आहे माझी, मी पाव चमचा टाकली आहे आले लसणाची पेस्ट. फ्रेश असेल तुमच्याकडे तर तुम्ही फ्रेश पण ॲड करू शकता. आणि मला थोडंसं मीठ कमी वाटलं होतं म्हणून मी मीठ थोडंसं परत ॲड केलं त्याच्यामध्ये. आणि आता आपण ही डाळ जी आहे ती छानपैकी जी शिजवून घेतली आहे ती आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. आणि मग त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे पाव चमचा गरम मसाला आणि थोडंसं पाणी आहे ते मी ॲड केलेलं आहे. कुकरमध्येच ज्याच्यामध्ये मी डाळ शिजवली होती त्याच्यामध्येच अर्धा ग्लास गरम पाणी मी घेतलं आणि डाळीमध्ये मी ॲड केलं. ही डाळ जसजशी उकळणार ना तसतशी ती घट्ट होत जाणार आणि डाळ जी आहे ती थोडी घट्टसरच खायला छान लागते. एकदम अशी पातळ डाळ नाही खात, त्याची कन्सिस्टन्सी थोडी घट्टच हवी. आणि आता आपण काय करूया, ह्याच्यावर झाकण ठेवूया एक सात आठ मिनटं मस्तपैकी आपण ते उकळू उकळूया. आणि त्याच्या अगोदर मी पाव चमचा गरम मसाला पण मी ॲड करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे अजून डबल इन्हान्स होईल या डाळीची टेस्ट. तर आता आपण झाकण ठेवूया आणि आपण सात ते आठ मिनटं उकळू देऊया ही डाळ. आणि झाकण न ठेवता पण तुम्ही अशी पण ओपन ठेवून पण ही डाळ शिजवू शकता, कारण गरम मसाला ॲड केल्यानंतर एक पाच सात मिनटं जरी उकळी काढली ना डाळीला तरी पण ही आपली डाळ ऑलमोस्ट डन आहे. तर तुम्ही बघू शकता आपली डाळ इतकी सुंदर दिसते आणि वास तर त्याचा इतका सुंदर पसरलेला आहे. आणि एकदम अशी हॉटेलमध्ये जशी आपण दाल तडका खातो, दाल फ्राय खातो तसंच टेक्स्चर त्या डाळीला आहे. आणि आता डाळीला आता हळूहळू उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी झाकण नाही ठेवलेलं, मी अशीच ही डाळ ओपनली थोडी त्याला उकळी काढून घेतली. आणि आता मी मस्तपैकी याच्यावर तडका मारला.
आणि आता मी झाकण ठेवलं. तर तडक्याला मी घेतलं होतं एक चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा जिरं आणि हे मस्त तुपामध्ये घेऊन मी मस्त याला फोडणी टाकली. आणि काय तुम्ही बघू शकता आपली डाळ किती मस्त तयार झालेली आहे. त्याच्यावर मी टाकली आहे थोडीशी कोथिंबीर आणि अशी ही आपली पंचरत्न डाळ खाण्यासाठी तयार आहे. त्याचा कलर बघा, त्याचा टेक्स्चर बघा, एकदम आहे की नाही आपली हॉटेलसारखी. आणि खूप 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 मस्त डाळ होते ही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला आवडली असेल तर ही रेसिपी. तर ह्याच्यानंतर मी चणे पण भिजवले होते, तर मी पटकन चण्याची भाजी पण करून घेते. तर चण्याच्या भाजीची रेसिपी मी ऑलरेडी पण आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. आणि आता फक्त मी चणे जे आहे शिजवून घेतले होते सात ते आठ शिट्या काढून आणि त्याच्यासोबत मी अर्धा टोमॅटो आहे त्याची मी प्युरी बनवून घेतलेली आहे. आणि ऑलरेडी कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये ही चण्याची भाजी आपल्याला बनवायची आहे. तर पहिल्यांदा मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे हिंग आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे एक चार चमचे हे जे वाटण आहे ते मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता हे वाटण आहे त्याच्यामध्येच मी ॲड केलेलं आहे जे मिक्सचर मी चण्याचं आणि टोमॅटो जे मी ग्राइंड करून घेतले होते ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि थोडं ते थंड फ्रीजमधून काढल्यामुळे तडतडत होतं म्हणून मी पटकन ते मिक्स करून घेतलं. आता हे जे ग्रेव्ही आहे ती आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ नाही, एक सात आठ मिनिटामध्ये. आणि थोड्या वेळातच हे मस्तपैकी याला तेल सुटेल. आणि आता ह्याच्यामध्ये आपण आपले जे रुटीन मसाले आहेत ते आपण ॲड करून घेऊया. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणापूड, पाव चमचा गरम मसाला आणि त्याच्याबरोबरच मी ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये एक चमचा छोले मसाला किंवा चणा मसाला, जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे, तुमच्यावर आहे. आता हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आपल्याकडे ऑलरेडी तयार आहे त्याच्यामुळे उसळ जी आहे ती माझी पटकन तयार तयार झाली आणि माझं जेवण हे ऑलमोस्ट डन झालं. त्याच्यासोबत मी त्याच्यामध्ये पाव चमचा आले लसणाची पेस्ट पण मी ॲड केलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक सात ते आठ मिनिटामध्ये आपलं हे जी ग्रेव्ही आहे ती मस्तपैकी शिजेल. तुम्ही बघू शकता किती कलर छान आलेला आहे त्याला. आणि हे सगळं असं जेवणाचं प्रिपरेशन थोडं अगोदर असं केलेलं असेल आदल्या दिवशी म्हणा, तर कसं नंतर दुसऱ्या दिवशी जेवण बनवायला थोडं इझी पडतं. नाहीतर मग ते एवढं सगळं एकत्र असं काही मेनू बनवायचे असतील तर थोडंसं डिफिकल्ट होऊन जातं आणि खूप थकल्यासारखं होतं. त्यामुळे थोडंफार प्रिपरेशन आपलं जसं जमेल तसं आपण केलं ना तर मग ते थोडं इझी पडतं. तर बघा आपली ग्रेव्ही किती मस्त तयार झालेली आहे. आणि आता मी काय करणार, जे शेंग झाकण ठेवणार मी ह्याला एक सात आठ मिनटं मस्त आपण ह्याला वाफ काढून घेऊया, म्हणजे तेल सेपरेट होईल मसाल्यांचं आणि आपला जो वाटण आहे ते व्यवस्थित शिजेल.
आणि ह्याची ह्याचा वास इतका मस्त येतो ना, आणि चण्याची भाजी आपल्या त्या डाळीबरोबर खायला खूप मस्त लागते. आता मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे चना मसाला आणि याच्यामध्ये ऑलरेडी आमचूर पावडर आहे त्या चना मसाल्यामध्ये, त्यामुळे थोडंसं असं खट्टेपणा जो म्हणतात ना तो त्या भाजीला येतो आणि खूप मस्त भाजी लागते ही. तर आता त्याच्यामध्ये आपण जे चणे शिजवून घेतले होते आपण ते त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि ग्रेव्ही तर इतकी सुंदर आहे आणि अशा या सेम पद्धतीने आपण बाकीच्या उसळी पण बघू शकतो, बनवू शकतो. त्याच्यामुळे हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते एकदम मेन इन्ग्रेडियंट असतं जेव्हा उसळ बनवायची असते तेव्हा. आता मी ह्याच्यामध्ये जे पाणी आहे ना चण्याचं, ज्याच्यामध्ये आपण चणे शिजवून घेतलेले ते ते त्याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. आणि मी छान हे चणे आता मस्तपैकी झाकण ठेवून एक दहा मिनटं मी मस्तपैकी उकळून घेणार, म्हणजे त्या चण्यांमध्ये पण ते मसाल्याचं जे टेक्स्चर चव आहे ती उतरेल. आणि तुम्ही बघू शकता मी एक दहा मिनिटांनंतर बरोबर ओपन केलेलं आहे झाकण, मी गॅस आता बंद केलेला आहे आणि आपली ही चण्याची उसळ खाण्यासाठी तयार आहे. तर मस्तपैकी पंचरत्न डाळ आणि अशी चण्याची उसळ, त्याच्याबरोबर वाफाळलेला भात आणि सोबत आहे सलाड, असं हे आमची थाळी तयार होती. आणि वर मी कोथिंबीर टाकली आणि आपली ही मस्त चविष्ट अशी चण्याची उसळ तयार आहे. तर ह्याच्यानंतर संध्याकाळची वेळ होती, आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो. आज वेदर पण फार छान होतं आणि आज गणेशला थोडी लवकर कामातून सुटका झाली होती त्याची, त्याच्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी वेळ मिळाला होता. तर मुलांना घेऊन बाहेर गेलो होता. इथे समर आहे त्याच्यामुळे सिटी सेंटरमध्ये भरपूर असे हे मुलांना ऑप्शन्स आलेले आहेत एंटरटेनमेंटचे. तर आर्याला बसवलं होतं आणि अरिलला काही बसायचं नव्हतं, तो त्याचा काहीतरी वेगळाच प्रकार चाललेला आणि तो आर्या जे जेव्हा बसली होती तो खाली बघून ते एन्जॉय करत होता. आम्ही त्याला ट्राय पण केलेलं वर बसायला, पण तो रडायलाच लागला, तो बसायला काही कबूलच नव्हता. पण आर्याने छान एन्जॉय केलं आणि तिला हे आवडतं ॲक्च्युली. अरिल पण बसाय बसतो पण माहिती नाही, तो त्या दिवशी तर त्याला बसायचंच नव्हतं. त्याला खाली उभं राहून फक्त ती लाईटिंग आहे आणि तो आवाज आहे तो त्याला एन्जॉय करायचा होता, तर तो त्याचा तो एन्जॉय करत होता. तर असाच होता आजचा दिवस. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात रहा. धन्यवाद.